विविध कार्यक्रमांचं आयोजन होत असतं, पण त्याचबरोबर यंदाच्या वर्षी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर सभागृहामध्ये सुद्धा सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील, यांच्या सूचनेनुसार, परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.
ताई, परंतु असा आरोप विरोधक करतायत की येत्या डिसेंबर पर्यंत ऐंशी लाख महिला.
नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. आता आठ मार्चला महिला दिनानिमित्त सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले असतील. उद्यापासून म्हणजे बुधवारपासून म्हणजे पाच तारखेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की आता आठ मार्चला महिला दिनानिमित्त तुमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींना पैसे आलेले असतील. आता ही खूप मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कारण की आता अखेर लाडकीची प्रतीक्षा ही संपलेली आहे आणि आता लवकरच म्हणजे उद्यापासूनच बुधवारपासून पाच तारखेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे आता हा फेब्रुवारीचा हप्ता हा जमा होणार आहे. जसं की तुम्ही आता आदिती तटकरे यांनी लाईव्ह सांगितलेलंच आहे की सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता पाच तारखेपासून हे डी बी टी व्हायला सुरुवात होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही आता तुमच्यासाठी खूपच मोठी गुड न्यूज घेऊन आलेली आहे, त्यामुळे तुम्ही आनंदी व्हा, खुश व्हा आणि सर्व टेन्शन विसरा, कारण की तुमच्यासाठी खूप मोठी ही गुड न्यूज आहे. कारण की बघा, सर्व लाडक्या बहिणी या फेब्रुवारी महिन्याचा म्हणजे पूर्ण महिना संपून गेला, मार्च महिना आला आणि मार्च महिन्याची आज चार तारीख आली, म्हणजे किती दिवस झाले, अठ्ठावीस आणि चार किती झाले, बत्तीस दिवस झाले. सर्व लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत आहेत की फेब्रुवारीचा हप्ता कधी येईल, फेब्रुवारीचा हप्ता कधी येईल. तर अखेर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता उद्यापासून पाच तारखेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता हा फेब्रुवारीचा हप्ता हा डी बी टी व्हायला सुरुवात होणार आहे. तर मैत्रिणींनो, सर्व माझ्या बहिणी, तुमच्या बँक खात्यामध्ये उद्यापासून पैसे यायला सुरुवात झाली की मला कमेंट मात्र नक्की करा. हा, सर्व बहिणींनी कमेंट करा की पैसे मिळाले, फेब्रुवारीचा हप्ता मिळाला. कारण की बघा, तुमच्यासाठी कधीपासून व्हिडिओ बनवत आहे आणि कधीपासून तुमच्यासाठी आम्ही झटत आहोत, तर तेवढा आम्हाला सांगितलं ना की थोडा तेवढा आम्हाला दिलासा मिळतो. फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला मिळाला ना की म्हणजे कसं काय होतं, तसल्ली होईल की चला आले आता सगळ्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर कृपया करून सर्व लाडक्या बहिणींनी कमेंट आठवणीने करा, फेब्रुवारीचे पैसे आले, फेब्रुवारीचा हप्ता आला असं तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा. हां, ज्या बहिणींना पैसे येतील त्यांनी सर्वांनी आठवणीने कमेंट करायला विसरू नका. आणि सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझे ज्येष्ठ वरिष्ठ, सर्व मित्रपरिवार आणि माझे ब-, भाऊ बहीण, कृपया करून चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करा. ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही जर टच नाही केलं तर तुम्हाला जे मी सर्व माहिती, सर्व खऱ्या माहितीचे जे व्हिडिओ आणते ना, सर्व जे माझ्या व्हिडिओमध्ये सर्व खरे अपडेट असते ते तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जर दिसावे असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घंटीचे बटन दाबा, सबस्क्राईब करा चॅनल आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना सर्व म्हणजे प्रत्येक हप्त्याचे पैसे येतील. आणि आता सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की आता तुम्हाला होळीनिमित्त साडीसुद्धा सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर त्यासाठी काय काय क्रायटेरिया आहे, त्याच्यासाठी काय अटी आहे, काय नियम आहे आणि कोणत्या बहिणींना साडी मिळणार आहे यासाठी मी तुमच्यासाठी सेपरेट व्हिडिओ आणणार आहे. परंतु तुमच्यासाठी ही सुद्धा एक गुड न्यूजच आहे. आणखीन एक गुड न्यूज काय, तर तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता सुद्धा लवकरच मिळणार आहे आणि एकवीसशे रुपये, कारण की आता कालच तीन तारखेपासनं हे मार्चचं बजेट अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि कालच आदिती तटकरे यांनी हे डिक-, डिक्लेअर केलं की फेब्रुवारीचा हप्ता हा तुम्हाला पाच मार्चपासून येणार आहे असं. आणि आता पा-, बजेटमध्येच हे सुद्धा डिक्लेअर होणार आहे की आता एकवीसशे रुपयाचा हप्ता तुम्हाला लवकरच येणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी चिंता विसरा, कारण की आता सर्व पात्र बहिणींना खूपच आनंदाच्या बातम्या आहे. आता यापुढे बरेच काही चेंजेस होणार आहे, बरेच काही बदल होणार आहेत आणि सर्व आता ज्या पात्र बहिणी आहेत त्यांचा खूप काही चांगलं होणार आहे, कारण की योजना सुद्धा आता बऱ्याच काही परत नवीन नवीन येणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी तुम्ही कमेंट करा की आता तुम्हाला कोणत्या योजनेवर व्हिडिओ हवा आहे आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का, काही समस्या आहे का, तर कमेंट करा, म्हणजे मी त्यावर लगेचच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते. कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ आहे, व्हिडिओ हवा आहे तेवढं मात्र मला कमेंट करा, म्हणजे मी लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. आणि सर्व लाडक्या बहिणी सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा हा, म्हणजे त्यांनाही माहीत होईल की फेब्रुवारीचा हप्ता हा कधी येणार आहे. सगळ्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक मात्र आठवणीने करा. तुम्ही व्हिडिओला लाईक केलं की मला थोडं मोटिवेशन मिळतं हो, आणि आणखीन काय मिळतं लाईक केल्याने की सर्व बहिणींना हा व्हिडिओ पोहोचतो, म्हणून व्हिडिओला आठवणीने लाईक करा हा, आणि कमेंट पण करा आणि चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा हा. तर बघा, बघा, विरोधक आहेत ना, बरेच काही काय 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 अफवा पसरवतात आणि सोशल मीडियावर पण बऱ्याच काही निगेटिव्ह गोष्टी, निगेटिव्ह अफवा पसरवल्या जातात. म्हणजे काय काय बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी पसरवल्या जातात अबाउट लाडकी बहीण योजना. परंतु लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. बघा, लाडकी बहीण योजना सुरू आहे, पी एम पी एम किसान योजना सुरू आहे. सर्व योजना म्हणजे मुलांसाठी जे आहे, तरुणांसाठी जी योजना आणलेली आहे ती सुद्धा सुरू आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू आहे. सर्व योजना पद्धतशीर सुरू आहे आणि त्याला उदंड प्रतिसाद सगळ्यांचा मिळत आहे. त्यामुळे कोणतीही योजना ही बंद होणारी नाही. त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी ही गोष्ट म्हणजे कायमस्वरूपी तुम्ही ही सेव्ह करून ठेवा आणि अफवा ज्या सोशल मीडियावर ज्या अफवा पसरवल्या जातात ना त्याला बळी पडू नका. सोशल मीडियावर तुम्हाला अनेक अशा अनेक गोष्टी तुम्हाला निगेटिव्ह ऐकायला मिळतील, अनेक तुम्हाला नवीन नवीन तुम्हाला अफवा ऐकायला मिळतील की लाडकी बहीण योजना ही बंद होणार, हप्ता येणार नाही, म्हणूनच आता हप्ता मिळत नाही आहे, उशीर होतोय. परंतु तसे काही नाही आहे. सर्व लाडक्या बहिणींना हा हप्ता हा लवकरच मिळणार आहे. पाच तारखेपासून म्हणजे उद्यापासून, बुधवारपासून तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणी चिंता विसरा. सर्व लाडक्या बहिणींना मला आणखीन एक विचारायचं आहे की जो भांड्यांचा संच मिळत आहे त्याचा तुम्ही फॉर्म भरला का? तुम्हाला भांड्यांचा संच मिळाला का? दुसरी गोष्ट, तुम्हाला पिठाची गिरणी योजनासुद्धा मी यावरसुद्धा सांगितलं होतं की पिठाची गिरणी गिरणीसुद्धा मिळत आहे, तर त्याबद्दलसुद्धा तुम्ही फॉर्म भरून पिठाची गिरणी तुम्हाला मिळाली का ते सुद्धा मला कमेंट करा हां. आणि जर तुम्ही नाही, तुम्हाला अजूनपर्यंत भांड्याचा संच नाही मिळालेला आहे, पिठाची गिरणी जी योजना सुरू आहे त्याचं पण तुम्ही पीठ पिठाची गिरणीचा पण तुम्ही फॉर्म नाही भरला, तुम्हाला पिठाची गिरणी अजूनपर्यंत नाही मिळाली, तर तुम्ही मला कमेंट करा. म्हणजे मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये, अगदी साध्या आणि सोप्या सरळ पद्धतीमध्ये मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते. तुम्हाला माहीतच आहे की मी अगदी साध्या आणि सिंपल सोप्या भाषेमध्ये मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून सर्व आपल्या ज्या बहिणी आहेत, ग्रामीण भागातील महिला आहेत, सर्व आपल्या गावाकडच्या महिला आहेत, सर्व बहिणी आहेत, त्यांना सगळ्यांना आपला व्हिडिओ समजावा म्हणून मी अगदी साध्या आणि सोप्या भाषेत आणि एकदा एकदम सिंपल भाषेमध्ये, सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि शिलाई मशीन योजना या ही सुद्धा योजना सुरू आहे. बऱ्याच महिलांना शिलाई मशीनसुद्धा मिळत आहे आणि बऱ्याच ठिकाणी हे शिलाई मशीनचं वाटपसुद्धा सुरू आहे. तर मला कमेंट करा की तुम्हाला शिलाई मशीनवर व्हिडिओ हवा आहे का, तुम्ही फॉर्म भरला का, तुम्हाला शिलाई मशीन मिळाली का? तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व ग गरजू महिला मला कमेंट करत राहा हां. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, म्हणजे मी त्यावर लगेचच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते आणि त्याबद्दल सर्व अपडेट काढते आणि तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येते. सो आपण आपली सगळ्यांची काळजी घ्या, आपण सगळेजण आनंदी राहा, सगळ्यांना आनंद देत राहा. So thank you very much.